हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Treasury. Treasuryच्या मराठीत अर्थ खजिना, भांडार, कोशागार, राज्याचे अर्थ खाते, अमूल्य बाबीचा संग्रह किंवा स्रोत होत आहे. Treasuryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The Treasury Department opens at ten A M and closes at six P M. दुसरा वाक्य आहे, The Treasury Department plans to remove older coins and replace them with new ones in circulation. तिसरा वाक्य आहे, My brother works as a district treasury officer. चौथा वाक्य आहे, The district treasury is a government department related to finance and taxation. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.